केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी मंगळवारी आणि बुधवारी असा 2 दिवस महाराष्ट्र दौरा केला. याच दौऱ्यात बुधवारी मध्यरात्री संभाजीनगरमध्ये अमित शहांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis, मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासोबत बैठक घेतली. महायुतीच्या जागावाटपात भाजपचा सर्वाधिक वाटा असणार यावर शिक्कामोर्तब झालं. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी मंगळवारी आणि बुधवारी असा 2 दिवस महाराष्ट्र दौरा केला. नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना मार्गदर्शन केलं. निवडणुकीचं गणित समजावून सांगितलं. भाजप पदाधिकाऱ्यांनी चार्ज करत निवडणुकीला आत्मविश्वासाने सामोरं जाण्याचं आवाहन केलं. याच दौऱ्यात बुधवारी मध्यरात्री संभाजीनगरमध्ये अमित शहांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis, मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासोबत बैठक घेतली. त्या बैठकीत जागा वाटपावर चर्चा झाल्याची खात्रीलायक माहिती अनेक मीडिया हाऊसने दिली. शिवाय या जागा वाटपामध्ये भाजपच मोठा भाऊ ठरला असल्याचंही सांगितलं गेलं. महायुतीच्या जागा वाटपात भाजपचा सर्वाधिक वाटा असणार यावर शिक्कामोर्तब झालं. भाजपने या बैठकीत 150 ते 160 जागा लढवण्याचा निर्धार केला. तिन्ही पक्षांच्या विद्यमान आमदारांच्या जागा कायम ठेवण्यावरही या बैठकीमध्ये एकमत झालं. या हिशेबाने विचार केला शिंदे आणि ajit pawar यांच्याकडे 94 आमदार आहेत. या जागा त्यांच्याकडे असतील. आता हे सगळं गणित पाहिलं तर भाजपच्या 150 जागा आणि शिंदे आणि अजित पवारांच्या मिळून 94 जागांची बेरीज केल्यास महाराष्ट्रात 39 जागा शिल्लक राहतात. या उरलेल्या जागांवर तिन्ही पक्षांची ताकद पाहून निर्णय होणार असल्याचं समजतं. भाजप आपल्या कोट्यातून छोट्या घटक पक्षांना जागा सोडणार असल्याचे बैठकीत ठरले. शिंदे यांच्याकडे 40 आमदार व 10 अपक्षांसह 50 आमदार आहेत. ajit pawar गटाकडे काँग्रेसच्या 3 आमदारांसह 44 आमदार आहेत. या जागा सुद्धा ajit pawar यांच्याकडेच राहतील. यामुळे या दोन्ही नेत्यांचे मिळून संख्याबळ 94च्या घरात जाते. उर्वरित 39 जागांवरती चर्चेतून तोडगा काढला जाईल. दरम्यान भाजपच्या जागा निश्चित झाल्यानंतर सीएम शिंदे आणि ajit pawar यांना सोबत घेऊन फडणवीस यांच्याशी चर्चा करावी असंही बैठकीमध्ये ठरल्याचं समजतंय. भाजप कोणत्याही परिस्थितीत 150 जागांपेक्षा कमी जागा लढणार नसल्याचं दिसून आलं.